राम राम शिक्षक बंधूंनो, बघा आपल्याला या ठिकाणी एक प्रश्न दिलेला आहे, आपल्या टीईटीच्या पेपरला आलेला प्रश्न आहे. हा प्रश्न असा आहे की पन्नास मीटर लांबी व तीस मीटर रुंदी असणाऱ्या आयताकृती बागेच्या बाहेरील सर्व बाजूने पाच मीटर रुंदीचा रस्ता तयार करायचा आहे, तर त्या रस्त्याच्या जागेचे क्षेत्रफळ किती? आपल्याला आता आयताकृती बाग दिलेली, बघा ही काय एक आयताकृती बाग आहे. आता आयताकृती बाग आहे, याची लांबी आपल्याला ही दिलेली जवळपास पन्नास मीटर आणि रुंदी दिलेली तीस मीटर. आता रस्ता हा चारही बाजूने पाच पाच मीटर वाढणार आहे, म्हणजे या ठिकाणी ही पाच मीटर आणि हे पाच मीटर असा टोटल दहा मीटर आपली काय झाली लांबी वाढलेली, म्हणजे पन्नास अधिक हे पाच आणि अधिक हे पाच अशी टोटल किती झाली, लांबी झाली साठ. ओके, आणि रुंदी किती झाली ही तीस, वरती परत पाच वाढली ही तीस आणि खाली परत पाच वाढली, पाच आणि पाच दहा, दहा आणि ते तीस किती झाले चाळीस. आता आपल्याकडे आयताचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. आता लांबी गुणिले रुंदी सोडवताना काय करणार आपण, लांबी गुणिले रुंदी साई चौक चोवीस, दोन हजार चारशे चौरस मीटर, बरोबर. आता मूळ बागेचं क्षेत्रफळ आधी काढू आपण, आपल्याला या रस्त्याचं क्षेत्रफळ काढायचंय, मग आपण मोठ्या आयताचं क्षेत्रफळ काढलं आणि त्यामधून आपण या छोट्या बागेचं क्षेत्रफळ वजा करू. मग त्याचं पण सूत्र तेच, लांबी गुणिले रुंदी, मग पाच त्रिक पंधरा. आणि आता आपण या दोघांची काय करू, वजाबाकी करू. शून्यामधून शून्य गेला शून्य, शून्यामधून शून्य गेला शून्य, चार मधून पाच जात नाही, मग याच्याकडे एक आपण हातचा घेतला, चौदा घेतले, चौदा मधून पाच गेले नऊ आणि एक मधून एक गेला शून्य, म्हणजेच आपलं उत्तर काय आलं नऊशे चौरस मीटर, जे पर्याय क्रमांक चार मध्ये आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. बघा भूमिती या घटकासंदर्भातले प्रश्न हे खूप सोपे असतात, फक्त तुम्हाला संकल्पना माहित पाहिजे. संकल्पना माहित असली तर ते प्रश्न सोडवण्यासाठी खूप सोपे जातात. आणि आपण बघितलंय की भूमितीचे प्रश्न हे आपल्याला जास्त असतात, त्यामुळे जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, बघा आपल्याला या ठिकाणी एक प्रश्न विचारलेला आहे की आकृती दिली आणि या आकृतीमध्ये आपल्याला काही बिंदू दिलेले आहेत आणि त्या बिंदूवरून किती रेषाखंड काढाय काढता येतील या प्रकारचा हा प्रश्न आहे. तर अशा प्रकारच्या प्रश्नासाठी एक शॉर्टकट आहे, तो काय बघूया त्या ठिकाणी. बघा अगोदर काय करायचं, एकूण बिंदू मोजायचे किती, किती मोजा बरं बिंदू, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. आठ गुणिले त्याच्या पाठीमागची संख्या घ्यायची, त्याच्या मागची संख्या काय सात भागिले दोन. यामुळे जे मिळतं ते मिळतं की एकूण आपल्याला रेषाखंड किती काढता येतील. मग बे एक बे, बे चोक आठ, चार सत अठ्ठावीस. आता तुम्ही म्हणाल अठ्ठावीस म्हणजे पर्याय क्रमांक तीन, नाही. प्रश्न व्यवस्थित वाचा. प्रश्न असा आहे की खालील वर्तुळावर दिलेले सर्व बिंदू परस्परांना जोडण्यासाठी आणखी जास्तीत जास्त किती रेषाखंड, आणखी म्हणजे दोन या ठिकाणी आपल्याला ऑलरेडी दिलेत त्यांनी, बरोबर आहे. आपल्याला टोटल काढता येतात अठ्ठावीस, त्यापैकी दोन दिलेत म्हणजे अजून किती काढता येतील आपल्याला सव्वीस. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार सव्वीस. बघा या ठिकाणी बरेच मुलं कन्फ्युज होतात की उत्तर काढतात अठ्ठावीस आणि पुन्हा म्हणतात आम्ही उत्तर बरोबर सोडवलं होतं पण आमचं उत्तर चुकीचं दिलं.
प्रश्न व्यवस्थित वाचा. प्रश्नामध्ये कुठेतरी एखादा शब्द लपलेला असतो की जो आपल्याला सांगतो की आपलं उत्तर हे चुकलेलं आहे आणि मूळ उत्तर हे आहे. सरासरी उत्पन्न अठ्ठेचाळीस हजार रुपये आहे. जर त्यांच्या उत्पन्नाचे गुणोत्तर पाच जसे नऊ जसे चार जसे दोन असेल तर सी चे उत्पन्न किती? ज्याही वेळेस तुम्हाला अशा प्रकारे सरासरी उत्पन्नाचा प्रश्न येईल आणि दोन तीन चार लोक दिलेले असतील आणि एकाचं उत्तर विचारलेलं असेल, एकाचं उत्पन्न विचारलेलं असेल, त्यावेळेस काय करायचं तर या ठिकाणी एक सूत्र दिलेले, हे सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचं. वैयक्तिक उत्पन्न बरोबर सरासरी गुणिले एकूण व्यक्ती भागिले प्रमाणाची बेरीज गुणिले वैयक्तिक प्रमाण. आता बघा सरासरी उत्पन्न किती आहे अठ्ठेचाळीस हजार गुणिले किती लोक आहेत चार भागिले त्यांची बेरीज करूयात आपण नऊ पाच चौदा, चौदा चार अठरा, अठरा दोन वीस. आता वीस ला शून्य कटला शून्य कटला, बे एक बे, बे दुने चार आणि इथं गुणिले मध्ये वैयक्तिक प्रमाण आहे. वैयक्तिक प्रमाण कोणाचं काढायचं आपल्याला सी, एक दोन तीन, सी किती आहे चौथा, मग त्याचं उत्तर काय चार. मग आता अठ्ठेचाळीस गुणिले म्हणजे चार हजार आठशे गुणिले दोन गुणिले चार यांचा गुणाकार करून घ्या. बघा चार हजार आठशे गुणिले चार गुणे आठ, आता हे दोन शून्य जशाला तसे आठ आठी चौसष्ट, हातचे सहा, आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि सहा अडोतीस, म्हणजेच आपलं उत्तर काय आलं अडोतीस हजार चारशे, जे पर्याय क्रमांक दोन मध्ये दिलेले आहे. मग आता तुम्ही एक काम करा, याच प्रश्नाच्या आधारे तुम्ही ब या व्यक्तीचं सर एकूण उत्पन्न किती असेल हे उत्तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचंय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्याला संख्या ओळखा आणि आपल्याला या ठिकाणी काही संख्या दिलेल्या आहेत आपल्याला, तर या संख्यांचं आपल्याला ऑब्झर्वेशन करायचंय, निरीक्षण करायचंय आणि या प्रश्नचिन्हाच्या जागी कुठली संख्या येईल ते आपल्याला शोधायचे. अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये काय करायचं, शक्यतो तर कुठल्या तरी दोघांवर झालेली क्रिया ही तिसरी संख्या तयार करत असते. मग आता या ठिकाणी आपण बघूयात, बघा आठ त्रिक चोवीस, आता यात याने जर आपण याला भाग दिला तर उत्तर काय येतंय तीन, आणि या तीनचा जर घन केला तर आपल्याला उत्तर काय मिळतंय सत्तावीस. सेम इथं बघा चार पंचे वीस, याचं उत्तर काय आलं पाच, आणि पाचचा जर घन केला तर आपल्याला उत्तर काय मिळतंय एकशे पंचवीस. म्हणजे या पहिल्या संख्येने दुसऱ्या संख्येला भाग देऊन येणाऱ्या उत्तराचा जर आपण घन केला तर आपल्याला वरची संख्या मिळते. मग आपण काय करू, पाच ने या छत्तीस ला तीस ला भाग देऊ, पाच सक तीस, सहा आलं आणि या सहाचा घन, मग सहाचा घन सांगा बरं काय येतो, सहाचा घन येतो दोनशे सोळा, जे पर्याय क्रमांक दोनशे दोन मध्ये दिलेलं आहे. सेम असाच प्रश्न तुम्हाला खाली दिलेला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर काय असेल एक कमेंट मध्ये सांगायचंय आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय. जय हिंद. पाच लाख सदुसष्ट हजार चारशे अडतीस या संख्येमधील सहाची स्थानिक किंमत चारच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? जेवढा प्रश्न दिसायला सोपा तेवढेच ऑप्शन हे थोडे क्रिटिकल दिलेले आहेत, अवघड दिलेले आहेत. बघा या पद्धतीने आपण सोडवणार कसं, सहाची स्थानिक किंमत, आता सहाची स्थानिक किंमत किती शोधा बरं, या संख्येमध्ये सहाची स्थानिक किंमत काय, आपण सहा लिहिणार, सहाच्या पुढे चार अंक आलेत म्हणून आपण चार शून्य लिहून टाकणार, म्हणजे सहाची स्थानिक किंमत किती झाली साठ हजार. ही चारच्या स्थानिक किमतीची, आता चारची स्थानिक किंमत किती बघा बरं, चारची स्थानिक किंमत किती, हा चार लिहिला आणि त्याच्या पुढे दोन शून्य दिले, आणि याच्या किती पट, किती या शब्दासाठी आपल्या गणिता भाषे गणिताच्या भाषेमध्ये काय एक्स वापरतो. मग आता या ठिकाणी काय होईल, साठ हजार भागिले चारशे बरोबर एक्स. हे दोन शून्य कडले, हे दोन शून्य कडले, चार एक चार, चार एक चार, बाकी राहिली दोन, चार पंचे वीस आणि चार शून्य शून्य, म्हणजेच एक्स बरोबर किती आला? एकशे पन्नास. म्हणजे सहा या अंकाची स्थानिक किंमत चार या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? दीडशे पट आहे. सेम असाच प्रश्न तुम्हाला खाली दिलेला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर काय असेल हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आणि.